सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये पप्पांची परी डोंगरामध्ये बाईकवर हात सोडून मारत होती स्टंट. पुढे तिच्यासोबत असं काय घडलं, police देखील हैराण झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. गाडी चालवताना स्टंटबाजी करू नका अशा सूचना वारंवार दिल्या जात असतात, कारण कधी काय घडेल याचा नियम नसतोय. अचानक तुमचा तोल जाऊन मोठा अपघात देखील घडू शकतो. पण हे माहीत असताना देखील काही लोक रील तयार करण्यासाठी स्टंटबाजी करत असतात. अशाच एका तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पुढे आलेला आहे. ही तरुणी डोंगरामध्ये दोन्ही हात सोडून स्कूटी चालवत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळतंय. शेवटी नको तेच घडलं, तिचा तोल गेला आणि पुढं जे घडलं ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हा viral झालेला व्हिडिओ खुद्द उत्तराखंड पोलिसांनी उत्तराखंड कॉप्स नावाच्या एक सकाळून पोस्ट केलेला आहे. लोकांनी वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करू नये यासाठी जनजागृती म्हणून या व्हिडिओचा वापर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बॅकग्राऊंडला पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में हे लता मंगेशकर यांचं गाणं ऐकू शकताय. या गाण्याच्या माध्यमातून जणू या स्टंटबाज तरुणीला उपरोधिक टोला मारण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी आणखी एक मेसेज देण्यात आलेला आहे, स्टंटबाजीची नशा तुम्हाला थेट रुग्णालयात पोहोचवू शकते, त्यामुळे हेल्मेट वापरा आणि वाहतुकीच्या नियमाचं पालन करा. खरं तर असे शेकडो व्हिडिओ आजवर पोलिसांनी शेअर केले आहेत, लोकांच्या गाड्या देखील जप्त केल्या आहेत, पण स्टंटबाजी करणाऱ्यांची संख्या मात्र काही कमी झालेली नाही. किंबहुना आजच्या सोशल मीडियाच्या जगात दिवसागणिक स्टंटबाजी वाढतच चाललेली आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अशा नियम तोडणाऱ्या चालकावर कोणती कारवाई केली पाहिजे? नक्कीच कमेंट्सद्वारे आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.